5 वर्षाच्या चिमुकल्याचा अतिशय धक्कादायकपणे मृत्यू झाल्याची एक घटना समोर आली आहे. लहान मुलांची काळजी न घेतल्यास एक छोटीशी चूक देखील किती महागात पडू शकते हे ही घटना ऐकल्यावर समजते. गुरुवारी हा 5 वर्षीय चिमुकला जेव्हा दुकानात टॉफी आणायला म्हणून गेला आणि त्यावेळी पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील रामापूरमधल्या शाहबाद नगर इथं ही घटना घडली. हमजा अंजुम बेगम असं त्याचं नाव आहे. गुरुवारी तो जवळच्याच दुकानात टॉफी आणायला गेलेला. हमजानं जेव्हा टॉफी घेतल्यानंतर चॉकलेट खाल्लं तेव्हा त्याला श्वास घेता येत नव्हता. विचित्रपणे वागणूक तो करू लागला. कुटुंबियांच्या लक्षात येताच त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याच्या घशात अडकलेली टॉफी काढली. श्वास नलिकेत टॉफी अडकली होती, त्यामुळे श्वास घेण्यास त्रास होत होता. 5 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूने कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. हमजाच्या मृत्यूनंतर प्रतिक्रिया देताना कुटुंबियांनी म्हटलंय की हमजाने दुकानातून टॉफी आणल्या होत्या, त्यातली एक टॉफी खाल्ली, ती गिळण्याच्या प्रयत्नात घशात अडकली. श्वास घेता न आल्यानं त्याचा जीव गुदमरायला लागला आणि मृत्यू झाला. हमजावर काल सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले.